नमस्कार मित्रांनो, आपण बघितलं असेल की आता प्रचाराची रणधुमाळी शांत झालेली आहे, पण जेव्हापासून आमदार साहेबांनी या इले निवडणुकीचा अर्ज दाखल केला, अर्ज ज्या दिवशी दाखल केला त्या दिवशी ती खरी ती विजय रॅली होती. एवढी प्रचंड गर्दीमध्ये तो विजय रॅलीचा आम्ही महोत्सव साजरा केला आणि तो फॉर्म भरल्यानंतर तेव्हापासून जो कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे, आज खोपोली शहरामध्ये जवळजवळ आमच्याकडे चौदा प्रभाग आहे, चौदा प्रभागामध्ये सहासष्ट बूथ आहेत. या प्रत्येक ठिकाणी प्रचार करत असताना प्रत्येक गाव खेडे असेल, तुमचं वस्ती असेल, या ठिकाणी आमदार साहेबांनी जे भरीव काम केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी जो निधी दिलेला आहे, लोकांमधून एवढं उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो की ज्या ठिकाणी मी प्रचाराला जातो, प्रचाराला तर कमीत कमी नाही म्हणजे चारशे पाचशे लोकांचा ताफा आमच्याबरोबर प्रचाराला असतो आणि ते लोक उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये येतात. आम्हाला कुठले लोक भाड्याने आणावे लागत नाहीत. मी विरोधकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही कधी कुठले लोक भाड्याने आणले नाहीत. विरोधकांना सगळ्यांना माहिती आहे की आमदार साहेबांनी केलेलं काम हे किती मोठं आहे आणि प्रत्येक वाड्यावस्तीमध्ये झालेल्या कामामुळे लोक उत्स्फूर्तपणे आमच्या त्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी होत होते आणि आम्ही आमदार साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार हे आम्हाला सर्वसामान्य लोक सांगत होते. एवढं सर्वसामान्यपर्यंत आमदार साहेबांचं काम पोहोचलेलं आहे. आज आपण तुम्ही तुम्हाला सांगतो मी, ज्या वेळेस खोपोलीमध्ये प्रचार रॅली झाली, सभा झाली, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, सभेला असणारा प्रचंड प्रतिसाद असेल. या गोष्टीवरती एकच सांगेल, विरोधकांनी बऱ्याचशा मध्ये टिपका टिप्पण्या केल्या, विरोधकाचं काम असतं विरोधक बोलणं, पण यांना एक एक गोष्ट या ठिकाणी सांगतो मी की ह्या लोकांनी कुठलाही अभ्यास न करता की विरो आमदार साहेबांनी केलेली कामं जुनी पास केली होती किंवा काय केलं होतं, सगळं सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की आमदार साहेबांनी आणलेलं काम, त्याला मिळणारी मंजुरी, त्याला आणणारे त्याला असणारा निधी आणि ते काम पूर्णत्वापर्यंत नेण्यासाठी आमदार साहेबांनी केलेली मेहनत हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे. शासनाच्या आलेल्या स्कीम असतील याही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्या सुद्धा स्कीम राबवण्यासाठी आमदार साहेबांनी प्रचंड मेहनत केली. लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, सगळ्या गोष्टी. आणि यासाठी आम्ही सगळ्यांनी, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमदार साहेबांचं काम आम्ही जुळून बघितलेले आहे. कुठला सर्वसामान्य माणूस जरी त्यांच्याकडे गेला ना तरी तो त्यांना लगेच त्यांना रिप्लाय देऊन साहेब त्यांचं काम लगेच तात्काळ करून घेतात. हे आमदार साहेबांची कामाची ख्याती आहे आणि विरोधकांना ही कुठली गोष्ट पचनी पडत नाही, म्हणून हा सगळा आगड बघून त्यांचं चाललेलं आहे की नाही आम्हाला आमदार साहेब असं करतात, फलानं करतात, खूप गोष्टी बाकी त्यांच्या बाहेर बघतो. पण आता वेळ संपलेली आहे आणि प्रत्येक माणसाने आता ठरवलं, त्याच्या त्यांनी त्याच्या मनात आहे आमदार साहेब त्या लक्षात आलेलं आहे की आता आपल्याला मतदान करायचंय ते धनुष्य बाणालाच आणि शिवसेनेला आणि महेंद्र शेठ थोरवे साहेबांनाच मतदान करायचे, हे प्रत्येक माणसाने मनामनात साचवलेलं आहे. माझी सर्व मतदार बंधूंना विनंती असेल की येत्या वीस तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावा आणि एक नंबरचं बटन दाबून आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांना प्रचंड मताधिक्याने तुम्ही निवडून आणा, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. जय महाराष्ट्र.